Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शनिवार दिनांक एकतीस रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यामध्ये शाळेतील एकूण छप्पन्न विद्यार्थ्यांनी खाऊची दुकाने, अठरा विद्यार्थ्यांनी भाजीपाल्याची दुकाने अशी चौऱ्याहत्तर दुकानामध्ये एकूण दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या मेळाव्यातून एकूण पन्नास हजार रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याची माहिती विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब आरेकर, उपप्राचार्य संभाजी मोहिते यांनी दिली आहे. बाल आनंद मेळाव्याप्रसंगी आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती उषा रमेश कानडे, सोसायटी माजी चेअरमन शिवाजी भालेराव, माजी उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, शिक्षक माता पालक संघाचे उपाध्यक्ष संतोष भालेराव, सुनील भालेराव, कैलास कानडे, शंकर भालेराव, नितीन कानडे, इसाक शेख यांच्यासह गावातील आजी माजी पदाधिकारी व शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांनी भेट देऊन मुला मुला मुलींकडून वस्तू खरेदी करून त्यांचा आनंद द्विगुणित केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रंगदास स्वामी शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चांदमलभाऊ बोरा यांच्या प्रतिमेचे पूजन करून बाल आनंद मेळाव्यास सुरुवात झाली. यामध्ये मुला मुलींनी पाणीपुरी, समोसे, वडापाव, ओली भेळ, सुकी भेळ, चहा, लाडू, कढीवडा, फ्रूट चाट, बासुंदी, चना चाट, खरवस तसेच शेतातील ताजा भाजीपाला, फळे अशी विविध प्रकारची दुकाने मांडली होती. शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्याचे उद्दिष्ट एकच आहे की मुलांना आर्थिक व्यवहार ज्ञान प्राप्त होऊन यातून चांगले व्यापारी घडावे, हाच शाळेचा मूळ उद्देश असल्याचे शाळेचे प्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी सांगितले. सदर कार्यक्रमाचे योग्य आणि चोख नियोजन कला शिक्षक संजय शेलार, सतीश पाचपुते, काशीनाथ काटे, शिक्षिका संगीता शेलार, उज्ज्वला दाते, योगिता कानडे, शिपाई श्यामकांत घोडेकर, अंकुश गोरे यांच्यासह विद्यार्थ्यांनी केले.